शंभू,
महाराज,
गुड मॉर्निंग.
ओ महाराज.
आम्ही मामा आलेला आहे, मन्नू आणि मयूर दोघं जण आले. चला. हॅलो, नमस्कार, मी काजल, जर्नी विथ वेदंकूरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो गाईज, आता वाजलेले आहेत, घड्याळामध्ये बघाल तुम्ही, सो या घड्याळात बघा लगेच लक्षात येईल, सव्वा चार झालेले आहेत आणि मी आंघोळ करून तयार आहे आणि सगळेजण आम्ही तयार आहोत आणि आत्ता आम्हाला जायचं आहे पुण्याला. सो आई पप्पांकडे कधीचं बोलवलेलं होतंच, ते शिफ्ट झाले, त्यामुळे आता भुसावळ सोडून आता आम्ही सगळेच्या सगळे चाललो आहे पुण्याला. बॅग तयार आहे बघा. भुसावळला जायचो ना आधी,
सकाळचे सव्वा चार आहे.
आणि हे पहाटेचे सव्वा चार आहे. बाहेर बघाल तर भरपूर अंधार आहे. शंभूराजे आपले झोपले, त्याला झोपेतच आपल्याला न्यायचं आहे. सगळा सामान इथे ठेवलेला आहे, काय काय न्यायचं आहे ते. आणि आम्ही जातोय आमच्या गाडीने. यात आम्ही किती जण आहोत आप्पा? आपण साडेपाच आहोत.
पाच जण आहे.
आपला छटाक कसा काय विसरलाच? साडेपाच लोकांच्या एवढ्या बॅग्स असतात, यात आईची पर्स इन्क्लुडेड नाही आहे. आणि आपल्या गाडीने जायचं आहे, त्यामुळे काय मस्त कपडे भरले आम्ही मस्त. रेल्वेने जायचं असलं किंवा आम्हाला अजून कशाने ट्रॅव्हल्स वगैरे जायचं की आम्हाला प्रश्न पडतो किती घ्यायचे, किती दिवसासाठी जातो आहे, त्यानुसारच तेवढे. तर आत्ता आपल्या गाडीने ना मस्त कपडे भरून घ्या भरपूर, की बरेचसे असे कपडे आहेत माझे जे फक्त फिरून घरी येतील, पण ते मी घेतले. हे बघा गाईस, कसा अंधार आहे की नाही. स्ट्रीट लाईट अजून चालू आहे. आणि इथे आमच्या शंभूच्या पप्पाचं, आमच्या आप्पाचं चाललं आहे बॅग भरणं. अरे वा, हे झालं का चांगलं?
हे लावलं त्याला शेवट.
<laughs> एकटा सामान ठेवणार होतास ना, त्यामुळे त्याला ॲडजस्टमेंट करावी लागेल काहीतरी. मग माझी गरज नाही आहे का आप्पा?
नाही, तू आण अजून घरातून काही आणायचं.
नाही झालं आहे आता, फक्त समोर ठेवायसाठीचं सामान आहे. शंभू,
महाराज,
गुड मॉर्निंग.
ओ महाराज, आज सहा वाजेला उठून बसले तुम्ही. हा, नाही काय नाही.
आज आमची लवकर घाई झाली आहे. आम्ही पाचला निघालो, सहापर्यंत शंभूराजे झोपले आणि आता आम्ही थांबलो एका पेट्रोल पंपवर. शंभूची आत्या चालेल का झोप बेटा?
झोपली होती शंभू माझ्याकडे केव्हाचा.
हो का?
काय मग पाहिजे का माईजवळ?
मला अशा डुलक्या येत होत्या.
आई जाऊ मामा देते बेटा.
हो देते देते देते. ए गुंडी गुंडी,
अरे हो, तिथे आहे ना मग.
आजीला त्रास देण्यात आले. काय म्हणते तू गुंडुली?
झोप झाली म्हणा माझी. बोलायचं अरे बाप्पा झालं.
भूर चाललाय तू? सन दिसला वाटतं. नाही ग, मून आहे बेटा तो, सन नाही आला अजून, मून आहे मून.
मून
सो गाईज, पहिला स्टॉप लागलेला आहे आणि आम्ही कुठे थांबलोय? आम्ही एरिया माहित नाही मला.
रॉयल स्टोन अहमदनगर जवळ आहे.
हा नगर जवळ आहे. आणि आ शंभू, हे पण बेबी, आ बेबी, आपा कुठे गेले?
आप्पा झोपले.
आप्पा म्हणे मी थोडीशी घाई करतो, तुम्ही या, मी घाई करतो म्हणे. तू आवाज दिला नाही का आप्पाला? चला.
आम्ही पहिले पॅन्टवर होतो, पॅन्टवरून आम्ही डायरेक्ट डायपरवर आलो.
<laughs> ओरिजिनलवर येऊन गेलो आम्ही आमच्या आमच्या. हे ना शंभू? ए बा, छोटा बेबीला डुडू प्यायचं आता बाटलीने. जेव्हा छोटा होता तेव्हा नाही प्यायला आणि आता हौस येते त्याला. इकडे बघ, दूध कधी सांडलं ना मी फटका देईल तुला एक. बिलकुल सांडायला नको दूध. अय
हे हळूहळू हळूहळू
पिऊन काढ. पहिला नंबर त्याला खाले तू. पहिला डोसा आलाय आणि आम्ही सगळे चारही जण डोसाच खाणारे व्यक्ती आहे.
नाही, सँडविच पण मागवले, ते बघूया, टेस्ट करायला मागवले.
हा सॅ पण हा तसं आहे. हा मात्र खायचा आम्हाला आहे मसाला डोसा. डोसा मग आता हा खा खा खा. बबी तू काय ग? हो चालायचं का आता? हो. सो आमचा नाश्ता करून झालाय आणि आता आम्ही निघतोय पुढे जायला. चला, आम्ही मामा आलेला आहे, मन्नू आणि मयूर दोघं जण आले. हो सरकते सरकते. सो आम्ही आलेलो आहोत आता पुण्याला. आणि कुठे आलोय? जेवायला ग्रीन थिंग्स मध्ये. थांबा रे, मी सरकते मग बसा. शंभूराणी, हे पहा आम्ही आलोय हॉटेलला आणि शंभूराजाचे चमचे काढून बसलाय. मामा आला होता त्याचा, तो आताच गेलाय ड्युटीला. क्या बोलते तुम मजे में?
थकलो मी आता. रात्रभर नीट झोप नाही.
आणि सकाळी पाच वाजायची गाडी चालवणं चाललंय. घरी जाऊन आराम करून घे.
दीड वाजले.
शंभू काय काय पाहिजे? हा शंभू मन ना भाजी द्या, पोळी द्या, कसं? हो अजून यायची आपली ऑर्डर दिलेली. थांब जरा, घाई करू नको. शंभूने डिश घेऊन घेतली हातात आणि म्हणे भाजी द्या, पोळी द्या. काय रे शंभू? सो गाईज चला घरी आलो होतो आईकडे आणि आल्यानंतर आज थकून गेलो, कारण सकाळपासून गाडीत बसलो होतो ना, त्यामुळे झोप वगैरे झाली आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत तिघंजणं घराजवळ असलेल्या गार्डनमध्ये. शंभूलाही जरा बोर होत होतं आणि म्हटलं चला बघून येऊया इथे शेजारी वगैरे काय काय आहे, आपल्याला काही नवीन दिसतं का. चलायचं? हां चला मग. चला आता आपल्याला कुठं जायचं आहे? खेळायला. भूर नाही, इथे सगळेजण खेळताय घसरगुंडी वगैरे, आपण हे खेळायला जाणार आहे. चला आणखीन खेळायचं का? आणखीन.
मजा आली. बस चला दुसरी.
चला
ठीक आहे. सगळ्या आता गार्डनला जो आलोय ना, त्या गार्डनला आहे ना एक कशी ट्रेन आहे जी पूर्ण,
फुलराणी, ती फुलराणी असं नाव आहे ट्रेनचं.
हा तर ती आम्हाला वाटलं की तिकीटचं म्हटलं, मग आम्ही विचारलं तिकीट कुठे मिळतंय बा, आम्ही तिकीट घेतो. फ्री आहे ती ट्रेन, पूर्ण गार्डनला एक राऊंड मारून आणते.
चला मज्जा मज्जा.
चलो ही ट्रेन आहे. आता कुठे बसताय का काजल?
चल ना
कुठे शंभूराने बाहेर पाहते.
शंभू, आताला हाय कर,
थांब त्याला बाहेर पाहू दे.
हाय कर सगळ्यांना. शंभू बाय करा. सो गाडी चालू झालेली आहे. त्यालाच आमच्या मते चक्कर मारणार असतील ते.
Bye
bye bye.
हा ते काय चाललंय आणि हे तर बघायचं.
हे बाय आत्याला ना त्या आत्याला मजा पाहू द्यायची ना, स्वतः पाहिजे. हे मग छान वाटतं, एक्सपिरियन्स काहीतरी वेगळे आहे.
नवीन एक्सपिरियन्स आहे.
सगळे बाहेर बघतात ते आणि यांचं काही वेगळं चाललंय. हो आताजी मारून घ्या. संपूर्ण गार्डनचा एक चक्कर मारून झाला. ती फुलराणी असं स्टेशनचं नाव आहे. तिकीट नाही लागलं पण मात्र छान वाटलं गार्डनला एक चक्कर मारून. तो चला गार्डनमध्ये खेळूनही झालंय आणि आता परत जातो घरी. शिवाजी पुतळा दोन तीन गार्डन येते जवळच्या जवळ, मात्र जसं आम्हाला हे सांगितलं होतं शिवाजी पुतळा शेजारी आहे तिथे जा. सो आम्ही आता तिथे आलो होतो आणि जाऊया आता घरी. म्हणू काय पाहायचंय, आम्ही घरी आलोय. आमची झोळी बांधली गेलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, आम्हाला लागते बघा. सात चाळीस झालेत आणि टी व्हीत बघायचं म्हणजे काय, फक्त हत्ती. पप्पा हत्ती लावून द्या नातवाला. होम टूर तुम्हाला मी उद्या दाखवेन. आणि इथे चाललेलं आहे म्हातारा आमचं माझा स्वयंपाक करणं.
ते तूच बघ.
आणि या दोघांचं राजे सासरवाडीला आले तर मस्त पडले, पुरेपूर फायदा घेऊन घ्यायचा. सासरवाडीला आले तर महाराज आमचे पडलेले तर सकाळपासून उठायची इच्छा नाही जागेवरून. आणि मन्नू आमचा आज हाफ डेची सुट्टी घेऊन आलेला आहे घरी. सो मज्जा मज्जा आहे आज. आणि पुण्याला गेल्यावर मला एक छान सरप्राईज मिळालेला आहे. ते सरप्राईज काय आहे त्यासाठी तुम्हाला माझे व्हिडिओज कंटिन्यू बघावे लागतील. सो पुण्याचे व्हिडिओ बघायला मिस करू नका, जेणेकरून मला मिळालेलं सरप्राईज गिफ्ट जे आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये येणारच आहे. त्यामुळे पुण्याचे येणारे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. सो गाईज आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.